Maharashtra राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुखसह जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांचे गुरुवारी 4 फेब्रुवारी 2021 रोजी amravati शहरात आगमन झाले. यात गृहमंत्री देशमुख यांनी चपराशीपुरा येथील शासकीय विश्रामगृह येथे आगमन होऊन अनेक नागरिकांनी त्यांच्या भेटी घेतल्या, तर अनेक अधिकारी पदाधिकाऱ्यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. अनेक नागरिकांनी देशमुख यांना आपले निवेदनही सादर केले. त्यानंतर amravati शहर ग्रामीण पोलीस अधिकाऱ्यांची कोरोना पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थावर मंथन हॉल येथे आढावा बैठक घेतली. सकाळी 10 वाजता अभियंता भवन येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकाऱ्यांची amravati बडनेरा विधानसभा संवाद कार्यक्रमाला जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी हजेरी लावली. राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष राजेंद्र महल्ले यांच्या अध्यक्षतेत या कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमाला युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख, जिल्हा अध्यक्ष सुनील वराडे, शहर अध्यक्ष राजेंद्र महल्ले, संजय खोडके, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता ठाकरे, माजी महापौर ॲडव्होकेट किशोर शेळके, माजी जिल्हा अध्यक्ष विजय भैसेसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष तसेच जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.